शहापूरात जिजाऊ संघटनेचा मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ. शहापूर तालुक्यात जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या माध्यमातून दरवर्षी मोफत वह्या वाटप करण्यात येतात. यंदाच्या वर्षी कोकणासह ठाणे, पालघर जिल्ह्यात जिजाऊ संघटना 35 लाख मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जिजाऊ संघटना अध्यक्ष उपनेते निलेश सांबरे यांच्या हस्ते करण्यात आले. शहापूर तालुक्यातील बिरवाडी कुकंबे गावातील शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून तालुक्यातील वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ मोनिकाताई पानवे यांच्या हस्ते करण्यात आला. शहापूर तालुक्यात जवळपास 40,000 वह्या वाटप करण्यात येणार आहेत. तालुक्यात विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप केल्याने पालकांनी जिजाऊ संघटनेचे आभार मानले. यावेळी जिजाऊ तालुकाध्यक्ष दिनेश निमसे, अशोक वीर, सुदर्शन पाटील, बाळकृष्ण भेरे, विनोद निमसे, शशी किरपण, विवेक भेरे, महेश भेरे, उबाळे सर, तुषार खाडे, रोहित बोंद्रे, सेवक शेलवले, रमेश बोंद्रे, शांताराम चौधरी, विवेक विठ्ठल बोंद्रे, नाना शेलवले, भगवान बोंद्रे, भरत शेळके तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले.
येऊ का? शहापूर तालुक्यात आजपासनं जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून लाखो वह्यांचं वाटप कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. खरं तर हे दरवर्षी हा उपक्रम राबवला जातो. आज देखील त्याची सुरुवात बिरवाडी गावातून करण्यात आली. काय सांगाल?
बिरवाडी गावाचा इतिहास मोठा आहे. बिरवाडी हा गाव एक मोठ्या नेत्याच्या नावाने ओळखला जातो किंवा शहापूर तालुक्याची ओळख म्हणून खाडेसाहेबांचं नाव घेतलं जातं. तर हाच गाव आम्ही आज निवडला की जेणेकरून त्यांच्या आदर्शावर आपणही चालतोय किंवा जिजाऊ तर सगळ्यात थोर महात्म्यांच्या विचारांवर चालत आहे. 25 लाख वह्यांचं वाटप आपण पूर्ण कोकणात दरवर्षीच करतोय, यावर्षीही करणार आजपासून चालू केलेलं आहे.